हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जो महत्त्वपूर्ण Road engineering हा जो टॉपिक आहे त्याकरिता आपण विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर प्रश्न क्रमांक एक आहे, वाहनांच्या वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या रस्त्याच्या पृष्ठभागाला डॅडॅश म्हणतात. The portion of road surface which is used by vehicular traffic is known as. Right answer आहे ऑप्शन क्रमांक ए, त्याला आपण कॅरेज वे असे म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, कॅरेज वे डॅडॅश मीटर रुंद शोल्डरने संरक्षित केलेला असतो. Carriage way is protected by dash wide shoulders. Right answer आहे ऑप्शन क्रमांक B, one point two five ते दोन मीटर वाईड शोल्डरने संरक्षित केला असतो. नेक्स्ट, भारतामध्ये वाहतुकीसाठी प्रथम प्राधान्य डॅडॅश दिले जाते. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, रस्ते वाहतुकीला प्रथम प्राधान्य भारतामध्ये दिलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चार, राज्याच्या राजधानीला जोडणाऱ्या रस्त्याला डॅडॅश म्हणतात. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राज्य महामार्ग असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पाच, रस्त्याच्या कामाची काळजी घेण्यासाठी पी डब्ल्यू डी सध्याची सी पी डब्ल्यू डीची स्थापना डॅडॅश यांच्या काळात झाली. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, लॉर्ड डलहौसी यांच्या कार्यकाळात झाले आहे. तसेच लक्षात घ्या, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता आपल्याकडे पंधराशे प्लस प्रश्नसंच उपलब्ध आहेत. याची जी भाषा आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी. प्राईज आहे टू फोर्टी नाईन. परचेस करण्यासाठी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस आठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाला इंग्लिशमध्ये जर Question Bank हवी असेल तर आपल्याकडे एट थाउजंड प्लस क्वेश्चन उपलब्ध आहेत. प्राईज आहे तीनशे नव्याण्णव. ही देखील आपण परचेस करू शकता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सहा, सेंट्रल रोड ऑर्गनायझेशनची स्थापना डॅडॅश साली झाली. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे तीसमध्ये सेंट्रल रोड ऑर्गनायझेशनची स्थापना झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सात, इंडियन रोड काँग्रेसची डॅडॅश स्थापना झाली. तर लक्षात घ्या, इंडियन रोड काँग्रेसची स्थापना ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे चौतीसमध्ये झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक आठ, मोटर वाहन कायदा डॅडॅश साली अंमलात आला. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, the Motor Vehicle Act was enacted in nineteen thirty nine. Next question क्रमांक नऊ, दिल्ली येथे central road research institute dash साली सुरू झाले. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, एकोणीसशे एकावन्नमध्ये सुरू झाले आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा.
Central Road Research Institute dash मंत्रालयाकडून नियंत्रित केली जाते. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, शिपिंग व ट्रान्सपोर्ट मंत्रालयाकडून नियंत्रित केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक अकरा, इंडियन रोड काँग्रेसचे मुख्यालय डॅडॅश येथे आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, न्यू दिल्ली या ठिकाणी इंडियन रोड काँग्रेसचे मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक बारा, बॉर्डर रोड डेव्हलपमेंट बोर्डाची स्थापना डॅडॅशमध्ये झाली. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, एकोणीसशे साठमध्ये बॉर्डर रोड डेव्हलपमेंट बोर्डाची स्थापना झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तेरा, नागपूर कॉन्फरन्सच्या सूचनेनुसार ग्रामीण रस्त्यांची किमान रुंदी डॅडॅश असली पाहिजे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन पॉईंट पंचेचाळीस मीटर असली पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चौदा, वॉटर बाउंड मॅकडॅम रोडसाठी सुचवलेला कॅम्बर किती? For the water bound macadam road the recommended camber is. Right answer आहे ऑप्शन क्रमांक बी, एकास तीन सॉरी एकास तीस ते एकास अठ्ठेचाळीस इतका सुचवला आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पंधरा, National Highway Act nineteen fifty six हा डॅडॅशपासून अस्तित्वात आला. तर लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक ए, पंधरा एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नपासून अस्तित्वात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सोळा, इंडियन रोड कसनुसार रस्त्यावरील वाहनांची जास्तीत जास्त रुंदी डॅडॅश असावी. According to Indian Road Congress the maximum width of road vehicle is. तर ती असते ऑप्शन क्रमांक बी, दोन पॉईंट पंचवीस मीटर इतकी असते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सतरा, इंडियन रोड काँग्रेसच्या सूचनेनुसार दोन पदरी राष्ट्रीय महामार्गाची कमीत कमी रुंदी डॅडॅश या प्रत्येक बाजूस किमान दोन मीटर रुंदीचा शोल्डर असावा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, eight metre. Next question क्रमांक एटीन, राज्य महामार्गाला आठ मीटर रुंदीचा कॅरेज वे प्रत्येक बाजूस दोन मीटर रुंदीचा शोल्डर असावा. तर हे जे विधान आहे ते विद्यार्थी मित्रांनो काय बरोबर आहे की चुकीचं आहे? तर ऑप्शन क्रमांक ए विधान बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक एकोणावीस, रस्त्याच्या पायाला डॅडॅश असेही म्हणतात. The foundation of road is also called. तर काय ऑप्शन क्रमांक सी, ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत, म्हणजेच याला आपण सोलिंग किंवा बेस असे दोन्हीही म्हणू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक वीस, रस्त्याच्या सुपरस्ट्रक्चरला डॅडॅश म्हणतात. राईट आन्सर आहे एनी वन ऑफ these, म्हणजे काय याला आपण वेअरिंग लेअर म्हणू शकतो, वेअरिंग कोर्स किंवा रोड सर्फेसिंग असे म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक D, any one of these योग्य उत्तर आहे.
तसेच लक्षात घ्या, आपणाला या परीक्षेसाठी जर सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, एकूण तीन हजार आठशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता यांचा आपण समावेश केला आहे. तसेच चालू घडामोडी प्रश्नसंच देखील आहेत. जून दोन हजार सॉरी जून दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे तीन हजार प्रश्न आहेत. Multiple choice with explanation ninety nine रुपीजमध्ये घेऊ शकता. त्यासोबत स्पेशल जी के प्रश्न आहेत, यामध्ये चार हजार दोनशे इतके तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन भेटेल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. इंग्लिशची देखील Question Bank आहे, तसेच मराठी व्याकरणाची देखील Question Bank आहे. यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच आपलं डेली करंट अफेअर्स हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करून घ्या, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या प्लेलिस्टमध्ये यादीचे सर्व व्हिडिओ आपण वॉच करू शकता. Thank you.